बांगडी.
एम एन टीच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, रोजच्या प्रमाणे परत आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा विषय म्हटल्यापेक्षा एका गुली गुणी कलाकारांसोबत आपण त्यांच्या गुणाच्या संदर्भात, एकूण त्यांचं जे अचिव्हमेंट आहे त्या संदर्भात चर्चा करणार आहोत की ते कसं प्राप्त केलं. मित्रांनो, मूर्तिकार हा केवळ मूर्ती घडवत नसतो, तर त्या मूर्तीच्या माध्यमातून तो समाजाला संदेश देऊ इच्छितो. प्रतीक आंदोलनामध्ये फार महत्वाची भूमिका घेत असतात. म्हणून आपला जो मोहनजोदडो आणि हडप्पापर्यंतचा किंवा आजपर्यंतचा जो इतिहास आहे तो इतिहास त्याला साक्षी आहे. अगदी सुरुवातीच्या काळातपासून जेव्हा लोक संवाद साधायचे तेव्हा त्यांच्या साधनाची, त्यांच्या संवादाची साधनं वेगवेगळी होती. मग आपण गुफेमधले भिंतीचित्र बघत असतो, दगडावर कोरलेले शिल्प आपण बघत असतो, शिल्प लेख बघत असतो आणि त्यातून आपल्याला एक संदेश मिळत असतो. त्या काळातली परिस्थिती काय होती, त्या काळातलं वास्तव काय होतं, काय व्यवस्था होती. बुद्धाचं आपल्याला सगळ्यांना उदाहरण जगाला ते माहीत आहे. सम्राट अशोकांचे शिलालेख आपल्याला माहीत आहे. आणि आता आपण बघतोय की संपूर्ण देशात, जगात एक मूर्त्यांचं, स्मारकांचं जे काही चलन आहे ते त्यामधलंच एक प्रतीक म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, पुरुषांची मक्तेदारी तोडत असं म्हणूया की महिला या क्षेत्रामध्ये खूप कमी आहेत. मूर्तिकार होणं किती कठीण आहे, त्याला किती साधना करावी लागते, किती परिश्रम घ्यावे लागतात, हे मूर्तिमंत प्रतीक म्हणून आपल्यासोबत स्मिता आबुटे आहेत. मित्रांनो, आबुटे मॅडम केवळ ह्या मूर्तिकार नाही आहेत, उच्च शिक्षित आहेत. त्यांचं बी ए बी एड झालेलं आहे, पालीमध्ये एम ए झालेलं आहे, आर्कोलॉजीमध्येही सुद्धा एम ए आहे आणि आज रोजी बौद्ध वाङ्मयातील स्त्रीय देवता व त्यांच्या प्रतिमांचा अभ्यास यावर मॅडम पी एच डी करत आहेत. तेव्हा त्यांचं आपण स्वागत करूया आणि प्रेक्षकांना विनंती करूया की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मॅडम, खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार आपले. मागच्याच आठवड्यामध्ये सांचीला जी मूलनिवासी सभ्यता संघाच्या माध्यमातून दुसरी राष्ट्रीय महासंगीती झाली, त्या संगीतीमध्ये आपण आपल्या कलेचं प्रदर्शन सादर केलेलं आहे. मातीतून आपण एक कलाकृती सादर केली. आपण खूप सुंदर मूर्तिकार आहात हे जगाने बघितलंय, व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं, प्रत्यक्ष बघितलेलं आहे. एक मूर्तिकार म्हणून तुमची एक ओळख सुद्धा स्थापित होऊ पाहते आहे. तेव्हा मूर्तिकार किंवा तो जो छंद म्हणूया आपण, किंवा त्यातून आपण काय प्राप्त केलं आहे हे उलगडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोलावलेलं आहे. प्रथमतः आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की मूर्तिकला जे आपण शिकलेले आहात याच्या मागची प्रेरणा काय, कोणी आपल्याला शिकवलं, कधीपासून आपण सुरुवात केली?
जय भीम, जय मूलनिवासी. अ, मी स्मिताआबुटे. मी अ, जसं मी म- मगाशी म्हटल्याप्रमाणे पाली अ, तून एम ए झाले, आर्किओलॉजीतून एम ए झाले, बी ए बी एड झालेलं आहे माझं. आणि मला मूर्तिकला ही माझ्या माझा एक छंद आहे, माझी आवड आहे. अ, त्याची सुरुवात अ, माझ्या अगदी लहानपणापासूनच झाली. माझे वडील अ, एअरपोर्टमध्ये, एअरपोर्ट अथॉरिटीमध्ये मुंबईमध्ये अ, ते विमानतळावरती कामाला होते. पण त्यांचा मूर्ती करणं हा एक छंद होता आणि अ, त्यांनी बऱ्याच मोठ्या मोठ्या मूर्त्या तयार केलेल्या अ, होत्या, पाच सहा फुटाच्या अशा. काही त्यांच्या बीडमध्ये, अ, अंधेरीला वगैरे, अ, महिगाव, अ, सातारा जिल्ह्यामध्ये अशा बऱ्याच ठिकाणी त्यांच्या मोठमोठ्या मूर्त्या गेलेल्या होत्या. तर त्यांच्याकडून ती मूर्तिकला माझ्याकडे अ, अ, ह्याच्यानुसार आलेली आहे. आणि वडील जेव्हा मूर्ती करत असायचे तेव्हा मी त्यांच्याजवळ असायचे बसलेली आणि त्यांच्याकडून ती कला माझ्याकडे अवगत झाली. ते मला कधी कधी असे अ, थोडेफार मूर्तीतले काही अ, हावभाव किंवा त्यातल्या काही कलाकृती अ, शिकवत असत. तर माझी पहिली सुरुवात, पहिली मूर्ती मी एक बारा वर्षाची असताना अ, तयार केली होती. म्हणजे गणपतीची मूर्ती बनवणं फार सोपं असतं असं म्हटलं जातं. मग अ, त्यावेळेस आम्ही मुंबईत असताना अ, गणपती उत्सव असायचा आणि त्यावेळेस मी अ, साधारण चौथी पाचवीला असेल आणि तेव्हा मी प्रथम पहिली मूर्ती गणपतीची बनवली होती. तिथून अ, ती मला साकारता आली. माझ्या वडिलांनी माझं कौतुक केलं आणि तिथून मी अ, मूर्तिकलेला अ, सुरुवात केली होती. तर हा माझा सुरुवात माझी तिथून झाली होती मूर्तिकलेची.
जी जी. बघून कला आत्मसात करणे तर समजू शकतोय, परंतु त्यासाठी फार मोठी साधना करावी लागते. ते घरात वातावरण जरी असलं तर ते त्या वातावरणातून आपल्याला ते किती मिळते त्यापेक्षा आपण किती करतोय याच्यावरती यश मोजलं जाते. की तुमच्यामध्ये ते का वाटलं की आपण ही करावं, एक छंद म्हणून सुरुवातीला करत असताना तुम्ही किती वेळ त्याच्यामध्ये दिलेला आहे, किती वेळ घालवलेला आहे आणि काय किती ध्यास होता?
अ, निश्चितच म्हणजे लहानपणी अ, मूर्ती करत असताना माझ्या एक लक्षात आलं, की आपण अ, फार अ, तल्लीन होऊन जातो ही मूर्ती करत करताना आणि अ, तो कदाचित विपश्यनेचा म्हणजे तेव्हा मला कळत नव्हतं. पण जेव्हा विपश्यना वगैरे झाली, तेव्हा लक्षात आलं, की हा एक विपश्यनेचा भाग असावा, की अ, माणूस स्वतःला हरपून जातं. म्हणजे माझे वडीलसुद्धा मूर्ती करायचे, तेव्हा सकाळची संध्याकाळ कधी होते हे त्यांच्या लक्षातच यायचं नाही. इतके ते तल्लीन व्हायचे. म्हणजे लोकांना अनेक व्यसनं असतात, तसं माझ्या वडिलांना मूर्तिकलेचं चांगलं व्यसन होतं आणि अ, ते माझ्याकडे अनुवंशिक पद्धतीने आलं आणि त्याला मी जोपासलं. प्रत्येक वर्षी मग मी मूर्ती अ, तयार करायचे, वडिलांना मूर्ती करताना मदत करायचे. आणि अ, ती माझी एक साधना होती. अ, ती साधना मी दरवर्षी अ, त्याच्यामध्ये प्रोग्रेस होताना पाहिलं. म्हणजे मला ते जाणवायला लागलं होतं. आणि नंतरच्या काळामध्ये मग अ, परत अनेक मूर्त्या बनवल्या त्यानंतरही.
मला बरं, मूर्ती घडवत असताना त्याची एनाटॉमी जी असते त्याचा शरीरशास्त्रानुसार ती निर्माण करावी लागत असते, कारण ते व्यंगचित्र नाही आहे. व्यंगचित्र काढणं हा जरी वेगळा पार्ट असला तरी त्याच्यामध्ये काय काळजी घ्यावी लागते, त्याचं एकूणच त्याचा आकार आणि ठेवण लक्षात घेऊन त्याचाही अभ्यास करावा लागत असतो. तुम्ही कसा केला?
अ, मला वडिलांकडूनच शिकायला मिळालं हे सगळं. म्हणजे वडील आमचे सांगायचे, की मूर्ती बनवत असताना अ, आपल्या शरीराकडे आपण पाहायचं. आपल्या शरीराच्या मानाने आपला चेहरा कसा आहे, डोक्याचा भाग कसा आहे, डोळे किंवा अ, चेहऱ्याचे पूर्ण हावभाव ते कसे व्यक्त करता येतील आपल्याला. आणि ही एक मानसिक भावना देखील असते मूर्ती तयार करताना, की आपण किती जास्तीत जास्त सुंदरता त्यात भरू शकतो. अ, हे आपल्या मनावरती अवलंबून आहे. तर अ, अशा पद्धतीने अ, म्हणजे शरीराची उंची किती असेल, तर हात किती अ, उंचीचा असावा, त्यांची उंची अ, कशी अ, दा दर्शवता येते, ह्या पद्धतीचं शिक्षण माझ्या वडिलांनी मला दिलं. आणि त्या पद्धतीने मग मी मूर्ती तयार करायला सुरुवात केली.
बरं, वडिलांचं जे काही वारसा तुम्ही घेतलेला आहे, आणखी परिवारातल्या इतरांना हा मिळाला आहे का?
अ, नाही, म्हणजे चित्रकलेत माझ्या अ, दोन मोठ्या बहिणी आहेत. त्यांनी अ, चित्रकलेमध्ये त्यांचा हात चांगला होता. पण मूर्तिकलेकडे कोणी वळलं नाही. अ, ती कला मीच आत्मसात केली आणि वडिलांकडून तो वारसा मीच घेतलेला आहे.
बरं, दुसरा आणखी प्रश्न असा की मूर्ती कलेचं प्रशिक्षण आपण घेतलेलं आहे, इतर व्यावसायिक काही मूर्त्या आपण घडवल्यात, या बाबतीत काय सांगा?
अ, हो, मूर्तिकलेची मला आवड होतीच. अ, तसं अ, मी जेव्हा पालीचं शिक्षण घेतलं दोन हजार एकोणीसमध्ये तेव्हा मला अ, मूर्तिकलेबद्दलचा म्हणजे सम्राट अशोकाचा इतिहास मला अ, फा फार अभ्यासता आला आणि बौद्ध अ, तत्वज्ञानातले बरेचसे बारकावे किंवा बऱ्याचशा गोष्टी मला आत्मसात झाल्या. आणि त्यातून अ, इच्छा अशी झाली की अ, पाली झाल्यानंतर अ, मूर्तिकलेकडे माझा ओढा होताच. मग अ, आर्किओलॉजीकडे अ, आर्किओलॉजीमध्ये अ, आयकनोग्राफी म्हणून हा विषय असतो. तर अ, त्या ओढीने मी त्याच अ, दिशेला गेले आणि अ, आर्किओलॉजी केली. आर्किओलॉजीमध्ये माझ्या असं लक्षात आलं की अ, अ, फार अगदी अ, मूर्तिशास्त्राचं उत्पन्न उत्पत्तीपासून ते काल परत्वे त्याच्यामध्ये होणारे बदल, तर हे लक्षात आ- येत गेलं माझ्या. आणि मग अशा दृष्टीने मग मी मूर्ती तयार करायला सुरुवात केली होती. अशा मी व्यावसायिकदृष्ट्या म्हणजे माझं अ, नॉवेल्टी शॉप आहे आणि नॉवेल्टी शॉपमध्ये मी माझ्या स्वतःच्या तयार केलेल्या मूर्त्या बऱ्याचशा विक्रीला ठेवल्या होत्या आणि त्या अ, खूप मोठ्या प्रमाणात विकल्याही गेल्या. तसंच अ, म माझ्या कलेचा उपयोग असा झाला की अ, मी दोन हजार अ, सहा आणि सात मध्ये अ, असे एक्झिबिशन्स भरवले होते मूर्तिकलेचे आणि त्यावेळेस अ, अ, अशोक कामटेजी तिथले जे म हे होते पोलीस आयुक्त होते, तर त्यांनी अ, माझ्याकडून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक मूर्ती आम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून दिली होती. तर त्यांनी देखील माझं भरपूर कौतुक केलं होतं. त्यानंतर अ, तो म्हणजे तिथे माझ्या भरपूर मूर्त्या विकल्या गेल्या होत्या. त्यानंतर अ, मी दोन हजार अ, बावीस मध्ये अ, हे अ, पालीचं आमचं एक अ, छोटंसं नाटिका तयार झाली होती, अ, किसा गौतमी म्हणून. तर महाकारुणिक प्रोडक्शन अ, जो आमचा पालीचा ग्रुप होता त्यांनी महाकारुणिक प्रोडक्शन म्हणून त्यांनी अ, फिल्म अ, चं एक हे काढलं होतं, संस्था काढली होती आणि त्यात मी ॲज अ मेकअप आर्टिस्ट म्हणून अ, काम केलं होतं. तर त्या फिल्मचं अ, म एक अ, हे होतं अ, म्हणजे लोकांना त्या प्रोत्साहनपर काही अ, आठवणी देण्यासाठी किंवा प्रेरणादायी असं काही वस्तू देण्यासाठी अ, त्यातून आम्ही अ, त्या कलाकारांसाठी मोमेंटोज तयार केले होते. तर ते फायबरचे केले होते आणि तसंच अ, रशियाचे अ, राष्ट्राध्यक्ष पुतीन, तर अ, त्यांचं अ, त्या रशियाचं युद्ध युक्रेन बरोबर चालू होतं. त्यावेळेस आम्ही एक मेसेज त्यांना दिला होता की युद्ध नको बुद्ध हवा आणि फायबरची एक मूर्ती आम्ही रशियाला पाठवली होती.
अ, महाकामी प्रोडक्शनतर्फे. त्यानंतर मग अ, दोन हजार तेवीस मध्ये अ, आम्ही ही मूर्ती पाठवली होती आणि दोन हजार तेवीस मध्ये एक अ, आपलं मूल निवासी सभ्यता संघाचं राष्ट्रीय अधिवेशन झालं होतं. तेव्हा देखील मी एक अ, माझी कलाकृती तिथे सादर केली होती. बुद्धाचा एक फेस मी तयार केला होता. आणि दोन हजार पंचवीस मध्ये देखील आता एक अ, राष्ट्रीय अधिवेशन आपलं मूल निवासी सभ्यता संघाचं झालं, तेव्हा देखील आम्ही सिंधू सभ्यतेतली मूलतत्व आणि अ, संविधान, तर संविधानामध्ये ती मूलतत्व कशी अ, अ, कालपरत्वे येत गेली बुद्धांकडून, अ, सम्राट अशोक आणि अशोकाकडून अ, संविधानामध्ये, तर हे आम्ही दर्शवण्याचा तिथे प्रयत्न केला होता.
हे काम अतिशय जिकरीचं आणि आपणच सांगताय की त्याला भरपूर वेळ द्यावा लागतो आणि एक स्त्री म्हणून तसं पुरुषांनाही मोठा संघर्ष आहेच आणि भारतीय समाज व्यवस्थेमध्ये स्त्रिया इतक्या जखडून ठेवल्या गेलेल्या आहेत, त्यांना तिहेरी गुलाम बनवलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण वेळ कसा काढलाय, घरच्यांची साथ संगत कशी? कारण हे फार उत्सुकता आहे किंवा त्या तुमच्या या जीवन संघर्षाच्या संदर्भात की सातत्य राखणे, दुसरा परिवार सांभाळणे, मुलांचं शिक्षण आहे, स्वतःलाही वेळ देणं कठीण जाते. अशा वेळेला हे कसं साध्य केलं आहे?
खरं तर मला अ, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, अ, माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मला अ, जे जे आर्ट्स ऑफ स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं, या कलेमध्येच प्रावीण्य मिळवायचं होतं, अ, डिग्री घ्यायची होती. पण अ, वडिलांचा असा दृष्टिकोन होता किंवा त्यांना आलेला मूर्तिकलेतून तो अनुभव होता की मूर्ती अ, कलेत तेवढा वाव नाहीये अ, करिअरसाठीचा. त्यामुळे त्यांनी मला तिकडे अ, जाऊ दिलं नाही. आणि नंतर मग अ, लग्न झाल्यानंतर सोलापूरला आल्यानंतर मग अ, माझ्या अ, मिस्टरांनी म्हणजे संजय आबुटेजीने अ, मला खूप साथ दिली आणि त्यांनी माझी कला ओळखली आणि त्यांनी म-, मूर्तीसाठी लागणारं जेवढं साहित्य असतं ते साहित्य पुरवलं आणि त्यांनी मला अ, प्रोत्साहन देत राहिले. अशा पद्धतीने मग मी अ, म्हणजे घर, दुकान, माझं पार्लरही होतं आणि ते सगळं सांभाळत अ, शिक्षण घेत, म्हणजे इतर अ, जो वेळ शिल्लक राहिलेला सर्व कामातून, तर तो वेळ देखील मी मूर्तिकलेमध्ये देत होते आणि मला त्यात आनंद मिळत होता आणि अशा पद्धतीने मी ती मूर्तिकला माझी जोपासली.
बरं, तुमचे मुलं मुली यांना काही त्या बाबतीत आवड आहे का, किंवा तुम्हाला तुमच्या बाबतीत त्यांचं काय मत बनलेलं आहे?
अ, मूर्तिकलेमध्ये त्यांना काही आवड नाही आणि मा अ, म्हणजे मी आत्तापर्यंतचा जो प्रवास पाहिलेला आहे मूर्तिकलेतला किंवा मी एक्झिबिशन भरवले आणि मूर्ती अ, म्हणजे दुकानामध्ये सुद्धा माझ्या बऱ्याचशा ठेवल्या होत्या, विक्रीला गेल्या. तर अ, मूर्ती अ, घेत असताना अ, म्हणजे भारतीय म मेंटॅलिटीच आहे ती, की अ, त्या कलेला मोल मिळत नाही सर. अ, हे अ, शोकांतिका आहे भारतातली, की अ, कुठल्याही कलेला तेवढं मोल दिलं जात नाही. आता मूर्ती बनवताना खरं पाह पाहता त्यात बरेचसे कष्ट असतात. म्हणजे ती पूर्वी अ, प्रथमतः शाडूची बनवली जाते. ती शाडूची बनवल्यानंतर त्याच्यावरती मोल्ड टाकला जातो. मोल्ड टाकल्यानंतर त्यातून मूर्ती काढली जाते आणि ती काढल्यानंतर त्याला फिनिशिंग, कलर एवढा सगळा वेळ त्या मूर्तीमध्ये जातो आणि व्यक्ती अ, स्वतःचा वेळ आत्मीयता ओतून तिथे ते काम करत असतो आणि जेव्हा ते करत करतो तेव्हा त्याच्यामध्ये काही आर्थिकदृष्ट्या सुद्धा त्याने तिथे अ, बराचसे खर्च टाकलेला असतो आणि मूर्ती घेताना तो मोल तिथे मिळत नाही किंवा तेवढी व्हॅल्यू त्याला इथे दिली जात नाही. म्हणून अ, मग मुलांना देखील अ, त्यात अ, मी अ, फारसं जाऊ दिलं नाही किंवा त्यांनाही त्यात इंटरेस्ट नाही राहिला.
बरं, तुम्ही लोकांच्या मानसिकतेविषयी विचारत आहात, पण तुमच्याकडच्या मूर्त्या मॅक्झिमम कुठल्या विकल्या गेलेल्या आहेत, काय प्रतिसाद होता, हा तर तुम्ही अर्थातच ह्या सगळ्या गोष्टी व्यावहारिक दृष्ट्या आजच्या काळात म्हणजे जग एक ग्लोबल हे बनलेलं आहे, ग्लोबल व्हिलेज बनलेलं आहे. अशा वेळेला ह्या बदल होणंही अपेक्षित असते. तेव्हा दोन प्रश्न याच्यामध्ये आहेत. एक, कुठल्या मूर्त्या विकल्या गेलेल्या आहेत जास्त, आणि दुसरं, काय बदल अपेक्षित असतो लोकांना सुद्धा.
अ, माझ्याकडे मी मूर्त्या अ, बनवल्या तेव्हा असं लक्षात आलं, की बुद्धांच्या मूर्त्या अ, जास्त मोठ्या प्रमाणात किंवा मग कलाकुसर जिथे जास्त आहे, अ, शो आपण म्हणतो त्याला, तर अशा पद्धतीच्या मूर्त्या जास्त विकल्या जातात. आता बुद्धांचं कसं आहे, की विचार अ, थोडे मागे राहतात आणि बुद्धांची कला अ, बुद्धांच्या मूर्त्या ह्या एक अ, शोचा भाग म्हणून लोकं घरामध्ये ठेवतायत. शोचा भाग म्हणून अ, घरात ते अ, एका ठिकाणी प्रेझेंट करतात. तर अ, ते ते खंताची बाब आहे खरं तर. अ, ते विचार कारण बुद्धांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये मूर्तीपूजेला नकारच दिला होता. अ, त्यांनी विचारांना प्राधान्य दिलं होतं. तर अ, हे विचार मागे राहिलेत आणि अ, ह्या बुद्धांच्या मूर्त्या अ, फार म वेगवेगळ्या पद्धतीने लोकांमध्ये अ, मार्केटमध्ये अ, येतायत आणि अ, त्या एक शोचा भाग म्हणून त्या राहिलेल्या आहेत आणि त्या त्याची जास्त विक्री होते.
जी जी. अ, आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे की ह्याची जुळवाजुळव करत असताना म्हणजे मूर्ती बनवणे हे प्रेक्षकांना ते फार भावते, चांगलं वाटते, परंतु अ, मूर्ती टिकाऊ कशी ठेवता येईल किंवा त्यासाठी आवश्यक असलेली काही रसायनं आहेत किंवा माती जरी असेल तर त्याच्यामध्ये काय आपल्याला मिक्स करता येईल किंवा त्याच्यात आणखी पूरक असे घटक कोणते उपलब्ध आपल्याला त्याची निर-, उपलब्ध करून त्याची निर्मिती करता येईल, याबद्दल बनवण्याच्या बाबतीत काय सांगाल?
अ, मूर्ती बनवत असताना म्हणजे अ, बरेच प्रकारच्या मूर्त्या बनवल्या जातात. अ, काही शाडूच्या बनवल्या जातात, काही अ, प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये बनवल्या जातात, काही फायबरमध्ये बनवल्या जातात आणि काही धातूच्या बनवल्या जातात. तर अ, मातीच्या तेवढ्या टिकाऊ नसतात किंवा अ, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या सुद्धा अ, त्या टिकाऊ नसतात. मग फार काळ टिकत नाहीत. अ, दिसायला आकर्षक वगैरे बनवता येतात, पण त्या टिक टिकाऊ अशा स्वरूपाच्या नसतात. अ, फायबरच्या मूर्त्या अ, नंतरच्या काळामध्ये फायबरच्या मूर्त्यांचा फार क्रेज वाढलं होतं आणि फायबरच्या मूर्त्या म म्हणजे त्या एकतर हलक्याही असतात वजनाला आणि बराच काळ टिकणाऱ्या असतात. तर अ, फायबरच्या मूर्त्या जास्त अ, प्रचलनामध्ये आलेल्या आहेत आणि तसंच धातूची मूर्ती हा प्रेस्टीजचा एक पॉइंट झालेला आहे. त्यामुळे धातूच्या मूर्त्या देखील अ, काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
अ, प्रेक्षक आपल्याला बघतात. खरं तर मला अ, तुमच्या इतरही विषयांवर चर्चा करणं आवडेलच, परंतु आजचा मूर्ती हा विषय असल्यामुळे मी इतर विषयांवर फार अ, हे देणार नाही, कारण त्याच्यासाठी आपल्याला स्वतंत्र अशी चर्चा करावी लागेल, मुलाखत घ्यावी लागेल. प्रेक्षक आपल्याला बघतायत किंवा प्रेक्षकांना आपला काय संदेश?
हां, मी प्रेक्षकांना एक सांगू इच्छिते, की मूर्तिकला ही फार अ, इतिहास जपण्यासाठीची फार गरजेची गोष्ट आहे. म्हणजे अगदी आपण पाहतो, की म्हणजे इतिहासाचा जर अभ्यास केला, तर माझा पालीचा तत्त्वज्ञानावरती अभ्यास झालेला आहे आणि आर्किओलॉजीवरती अभ्यास झालेला आहे. त्यामुळे आर्किओलॉजीच्या दृष्टिकोनातून सुद्धा पाहिलं तर उत्खननामध्ये ज्या काही अ, वस्तू, मूर्त्या सापडलेल्या आहेत, तर त्याच्यावरून आपल्याला त्या संस्कृतीचा आणि त्या सभ्यतेचा आपल्याला कालावधी किंवा तिथला सामाजिक, आर्थिक आणि भौगोलिक अशा सगळ्याच गोष्टीतून किंवा धार्मिक सुद्धा, तर सगळ्याच गोष्टींचा आपल्याला अभ्यास करता येतो. ज्याप्रमाणे अ, आदिम काळामध्ये अ, मानवाने कशी अ, अ, मूर्तिकलेला म किंवा चित चित्रकलेला अ, प्रोत्साहन अ, त्याला मिळत गेलं आणि तो पुढे-पुढे कालपरत्वे कसं वाढत गेलं, अ, ह्या गोष्टी आपल्याला लक्षात येतात. तसंच अ, म मूर्तिकलेचं सुद्धा तेच आहे, की म्हणजे जसं आपण अ, सिंधू सभ्यतेबद्दलचं पण अ, जेव्हा अभ्यास करतो, तेव्हा आपल्याला लक्षात येतं, की ही एक अ, मातृसत्ताक पद्धती होती. तर तिथे म महिलांना जास्त अ, म्हणजे पूजलं जात होतं, तिथे जास्त मान दिला जात होता आणि त्यानंतरचा काळ सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. तर तेव्हाची संस्कृती, तेव्हाची सभ्यता आणि तेव्हाची सामाजिक परिस्थिती, धार्मिक परिस्थिती आपल्याला ह्या कलेतून अ, पाहायला मिळते. अगोदरच्या लोकांनी जर ही कला अ, जोपासली नसती आणि ती अ, टिकवली नसती, तर आत्तापर्यंत आपल्याला त्याचा इतिहास, त्याची पूर्ण अ, अगोदरची सर्व कल्पना, अ, सामाजिक, धार्मिक, आर्थिक सर्वच, तर आपल्याला ती अभ्यासता आली नसती आणि ती समजली नसती. त्यामुळे हा इतिहास इतिहास जर टिकवायचा असेल आणि पुढच्या पिढीला जर पुढच्या पिढीपर्यंत हा इतिहास आपल्याला जपून ठेवायचा असेल, तर आत्ताच्या काळामध्ये अ, जी विचारधारा आहे, म्हणजे बुद्धांच्या जेवढ्या मूर्त्या सापडलेल्या आहेत, त्या बुद्धांच्या मूर्त्या आत्तापर्यंत आपल्याला म्हणजे गुपितच होतं ते. अठराव्या शतकामध्ये जेव्हा आर्किओलॉजीच्या थ्रू ह्या मूर्त्या जेव्हा अ, उत्खननात सापडल्या गेल्या, तेव्हा त्याचा इतिहास शोधला गेला. तर अशा पद्धतीनेच अ, बुद्धांचं जे तत्वज्ञान आहे किंवा बाबासाहेबांचे जे विचार आहेत, तर हे विचार टिकवून ठेवण्यासाठी अ, निदान ही कलाकृती आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत देण्यासाठी ही कलाकृती जपली पाहिजे, जोपासली पाहिजे आणि त्याचं अ, मूल्य देखील म्हणजे कलाकाराला त्याचं प्रोत्साहन मिळेल अशा पद्धतीने ते मूल्य त्याला दिलं पाहिजे आणि ही कला वाढवली पाहिजे.
धन्यवाद मॅडम, आपण या ठिकाणी आलात. आपले कला आणि त्यामागची भावना सुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. तेव्हा एम एन टीच्या वतीने आपल्या आणि प्रेक्षकांचे मी आभार मानतोय आणि चर्चा याच ठिकाणी थांबवतोय. उद्या परत एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तोपर्यंत द्या विश्रांती. धन्यवाद.
धन्यवाद सर.